बरोबर आहे? सेना जय सेवालाल. आज नांदेड येथे जी कमिटी आईच B D CHAVHAN साहेब नेतृत्व आणि प्रेमसिंग बापू मते पर आज हमसे आता निर्धार किदेचा किनवट माहूर जनतान मार विनंतीच शे, गोरभाई विनंतीच, आयवाळे 29 तारीखेना आपणेना नांदेड शहरेमाई ही पूर्ण जाम वेणो असो आपण ताकद गोरमाटीर आपण होतं दकाळेरच आणि कलेक्टर बी दखल लेणो कोनी, मुख्यमंत्री बी दखल लेणो, वो मोर्चा संपूर्ण Maharashtra दखल लेणो असो आपण होतं मोर्चा काढेरच. आपण शे वेना अतिशय शिस्त पद्धतीती मोर्चा आणो कहा तो खेडापाडामाई शे आपण गोरभाई होतं आपण जमेवाळचा शे पाणी पिणी व्यवस्था ये वो शे आपण सोयीती सब वेन जबाबदारीती अतिशय शिस्तप्रिय आपण ना होता शे आयरच. जसो आपण किनवटेना ताकद वताळे, आपण एकदा आपण नांदेड ताकद वताळ द्यायचं. ही सेन मार आव्हान करूचू, मग विनंती करूचू. आणि शे समिती बी आता हमने सेना निमंत्रण देवासु आईचा, अब हम शे तांडावती हम निमंत्रण दे देवा, ही सेर निमंत्रण समजो तम आणि हे शे स्वीकार करन तम शे ताकदीती होत आवो, अशी म सेन विनंती करू.
जय सेवा.
बापून.